नमस्कार, marathi gruhini चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यावर 12 दिवसांचे कार्य केले जाते. यामध्ये मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते. 10व्या दिवशी पिंड ठेवली जातात आणि काकस्पर्शाची वाट पाहिली जाते. तेथे काकस्पर्श झाल्यास पूर्वजांनी आपण ठेवलेल्या अन्नाचे ग्रहण केले असे मानले जाते. अन्यथा मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असे मानून ते पूर्ण करण्याचा संकल्प बोलून दाखवला जातो. श्रद्धापूर्वक श्राद्ध करून पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्ष पंधरवाड्यात पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. या पितृपक्षात कावळ्याला दिलेले अन्न विशेष मानले गेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात कावळ्याला महत्त्व का आहे, कावळ्याला पूर्वजांचे प्रतीक का मानले जाते, काकस्पर्शाचे नेमके महत्त्व काय, कावळ्याला पूर्वजांचे रूप का मानले जाते, पितृपक्षासाठी कावळा या पक्षाचीच आपल्या पूर्वजांनी का निवड केली असावी, पिंडदानाच्या वेळी इतर पक्षी का येत नाही, कावळेच का येतात आणि वैज्ञानिक महत्त्व समजून घेणार आहोत. पितृपक्षाला लवकरच सुरुवात होणार आहे. पितृपक्षात कावळ्याचे खूप महत्त्व वाढते. कावळ्याला घास दिल्याशिवाय श्राद्ध पूर्ण होत नाही. ते पूर्वजांचे स्वरूप मानले जातात. असे मानले जाते की जर कावळा तर्पण अर्पण करताना घराच्या आसपास येऊन बसला तर ते खूप शुभ चिन्ह आहे. जर कावळ्यांनी घास खाल्ला तर तो अधिकच शुभ मानला जातो. असे मानले जाते की यामुळे आपले पूर्वज खूप आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. पूर्वजांच्या आशीर्वादाने कुटुंब समृद्ध होते. कावळ्याला पूर्वजांचे रूप का मानले जाते याची एक कथा आहे. कावळ्याशी संबंधित ही कथा त्रेतायुगाची आहे. असे मानले जाते की एकदा इंद्राचा मुलगा जयंतने कावळ्याचे रूप धारण केले आणि सीतेच्या पायाला दुखापत केली. हे पाहून भगवान श्रीरामाने पेंढ्याने ब्रह्मास्त्र चालवून कावळ्याचा एक डोळा फोडला. यानंतर जयंतला आपली चूक कळली आणि त्याने श्रीरामाकडे क्षमा याचना करण्यास सुरुवात केली. यानंतर श्रीरामाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की आजनंतर तुम्हाला दिलेले अन्न पूर्वजांना मिळेल. तेव्हापासून कावळा पूर्वजांचे रूप घेऊन ओळखला जाऊ लागला. पितृपक्ष पूर्वजांना समर्पित असल्याने अशा स्थितीत जर कावळा दिसला किंवा त्याने तुम्ही दिलेला घास उचलला तर तो पूर्वजांचा आशीर्वाद मानला जातो. दुसरे एक कारण आहे ते म्हणजे शास्त्रामध्ये कावळ्याला यमराजाचे प्रतीक मानले गेले आहे. यमराज मृत्यूचा देव आहे. असे मानले जाते की जर कावळा तुम्ही दिलेले अन्न खातो तर यमराज त्यावर खूप प्रसन्न होतात आणि त्याला सर्व त्रासातून मुक्ती मिळवण्याबरोबरच शांती मिळते. असे म्हटले जाते की प्राचीन काळी यमराजाने कावळ्याला वरदान दिले होते की तुला दिलेले अन्न पूर्वजांना शांती देईल. तेव्हापासून कावळ्याला अन्न देण्याची प्रथा चालू आहे. कावळा सापडला नाही तर काय करावे? पर्यावरणाचा परिणाम आता प्राणी आणि पक्ष्यांवरही दिसून येत आहे. सर्व प्राणी आणि पक्षी आता नामशेष होत आहेत. कावळा देखील आता क्वचितच दिसतो. पण कावळा आला नाही तर घास कोणत्याही पक्षाला दिला जाऊ शकतो.
पितृपक्षासाठी कावळा या पक्षाचीच आपल्या पूर्वजांनी का निवड केली असावी? काही प्राणी आणि पक्षी यांना नैसर्गिक वरदान आहे. जसे की गाढवाला विषबाधा समजते. तो विषारी पाणी कधीच पित नाही. पूर्वी लढाईवर गाढवे घेऊन जात असत, त्यांना पाणी देत नसत. सैन्याचा तळ पडल्यानंतर त्या पाण्यावर गाढवे सोडत. जर गाढव पाणी प्याला तरच सैन्य पाणी पित होते. कासव फक्त दृष्टीने पिल्लांचे पोषण करते. त्याचप्रमाणे कुत्रा भविष्य जाणतो. काही वाईट घडणार असेल तर ते केविलवाणी किंचाळतो. गिधाड याची दृष्टी अत्यंत तीक्ष्ण असते. प्राणी मेला की क्षणात दूरदूर अंतरावरून गिधाडाच्या थवे तेथे येतात. मांजर हा प्राणी अंधारात चांगले पाहू शकतो. वटवाघुळाला दिवसा दिसत नाही, पण तो रात्री पाहू शकतो. तसेच कावळ्या बाबतीत पण आहे. माणूस मरतो म्हणजे त्यातील कुठला तरी एक घटक बाहेर पडतो. कुणी त्याला आत्मा, कोणी जीव, कोणी प्राण, कोणी चेतना असे म्हणतो. बाहेर काहीतरी पडते आणि ते अगोचर म्हणजे न दिसणारे असते. हिंदू धर्मानुसार बाहेर पडणारा जीवात्मा असतो, तो कुणाला दिसत नाही, परंतु पिंडदानापर्यंत तो तेथे घुटमळत असतो. त्याला सर्व दिसते, पण त्याला कोणी पाहू शकत नाही. ज्याप्रमाणे गाढव, कुत्रा, मांजर, गिधाड, वटवाघूळ किंवा कासव यांना विशिष्ट शक्ती असते, तशीच एक शक्ती कावळ्याच्या ठिकाणी असते. त्याला तो आत्मा दिसतो. ज्यावेळी कावळा पिंडाला शिवायला जातो त्यावेळी तो आत्मा जर अतृप्त असेल तर आत्मा कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही. पण त्याचा कुठे जीव अडकला असेल आणि त्याचा उघड किंवा मनात संकल्प केला व त्याची इच्छा पूर्ण करू असा शब्द दिला तर आत्मा त्याला पिंड स्पर्श करू देतो आणि तृप्त असेल तर पटकन कावळा शिवतो अशी मान्यता आहे. पिंडदानाच्या वेळी इतर पक्षी का येत नाही, कावळाच का येतात? माणसाच्या सानिध्यात थोडेच पक्षी राहतात. कावळा, चिमणी, कबूतर, बाकीचे पक्षी फारच कमी आहेत. झाडावर घरटे करणारेही कमी आहेत. बरेच डोंगर कपारीत राहतात. माणसाच्या सानिध्यातल्या 3-4 पक्षात कावळा आकाराने मोठा, घोळक्याने खाणारा व वृत्तीने उग्र आहे. त्यामुळे चिमणी, कबूतर वगैरे जीवाच्या भीतीने त्याच्या बाजूला फिरकत नाहीत. त्यामुळे पिंडाचे चवदार पदार्थ ते एकटेच खातात. वरवर पाहता कावळा निरुपद्रवी या सदरात मोडतो, पण लहान सहान पक्ष्यांना त्याची फार दहशत वाटते. माणसाच्या सहवासामुळे कावळा चांगला धीट झालेला असून तो सर्वभक्षक आहे. मनुष्य जे जे खातो ते सगळे हा खातो. वैज्ञानिक महत्त्व देखील समजून घ्या. पित्रांमध्ये कावळ्याचे वाढते महत्त्व वैज्ञानिक महत्त्वही आहे. वास्तविक याचा अर्थ लोकांना समजून देणे आहे की प्रत्येक प्राणी आणि पक्ष्याला निसर्गाचा समतोल राखण्यासाठी स्वतःचे महत्त्व आहे. कावळा हा एक धूर्त पक्षी मानला जातो, पण प्रत्यक्षात तो सफाई कामगाराप्रमाणे काम करतो. लहान कीटकांव्यतिरिक्त तो प्रदूषणाचे घटक देखील खातो. यामुळे पर्यावरण शुद्ध होते. त्यामुळे त्याचे संरक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे.
तुम्ही कधी वडाचं किंवा पिंपळाचं झाड लावले का? आणि कोणाला लावताना कधी बघितलंय का? त्याच्या बिया मिळतात का? नाही ना? फांद्या लावून पण ही झाडे जगत नाहीत. निसर्गाने याकरता एक अजब व्यवस्था निर्माण केली आहे. कावळे या झाडांची बियासकट फळे खातात. ती पचताना त्या बियांवर काही विशिष्ट प्रक्रिया घडतात. नंतर कावळ्याच्या विष्ठेवाटे जिथे ह्या बिया पडतात तिथेच ही झाडे उगू शकतात. पिंपळ असे एक झाड आहे की जे 24 तास प्राणवायू देते आणि वड तर एक उत्तम औषधी वृक्ष आहे. हे दोन्ही वृक्ष नामशेष होऊ नयेत असे वाटत असेल तर कावळ्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.